नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये, तसेच सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. उत्पादनाच्या आकडेवारीवरील मोठा दुमत. कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया म्हणजे CIA आणि ग्राउंड रिअलिस्टीमध्ये मोठा तफावत आहे मित्रांनो. नव्या हंगामातील कापसाचे बाजारभाव कसे राहतील याबद्दल सध्या कापूस उत्पादक शेतकरी आणि कापूस उद्योगातील तज्ज्ञांमध्ये मोठी चर्चा सुरू आहे. कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया म्हणजे CAI ने जाहीर केलेल्या कापूस उत्पादनाचा पहिला अंदाज शेतातील प्रत्यक्ष परिस्थिती यात मोठी दुमत आहे. CIAचा अंदाज आणि शेतकऱ्यांची चिंता. कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया म्हणजे CIAने नव्या हंगामातील कापूस उत्पादनाचा जो पहिला अंदाज जाहीर केला आहे तो कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी निश्चित चिंता वाढवणार आहे. CIAच्या अंदाजानुसार गेल्या वर्षी शिल्लक साठ्याचे मोठे प्रमाण, कापसा वापरात अपेक्षित घट आणि वाढलेल्या आयात यामुळे देशात कापसा पुरवठा मुबलक राहील. परिणामी यंदा कापूस बाजार दबावात राहील असा निकष असोसिएशन काढला आहे. CIAने उत्पादनाचा आकडा केवळ 2 ते 2.25% कमी दाखवल्यामुळे बाजारात नकारात्मक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. आकडेवारीतील दुमत आहे मित्रांनो. सध्या CIAच्या अंदाजानुसार यंदा देशात 305 लाख गाठी कापूस उत्पादन होईल, तर गेल्या वर्षी 60 लाख गाठींचा साठा शिल्लक आहे, ज्यामुळे एकूण पुरवठा प्रचंड मोठा असला तरी मात्र कापूस उद्योगातील अनेक जाणकार आणि खुद्द असोसिएशनचे सदस्य या आकडेवारीशी सहमत नाहीत. त्यांचे म्हणणे आहे की हे आकडे फुगवून सांगितले आहेत. लागवडीचे क्षेत्र 3 ते 4% कमी आहे. विशेषतः महाराष्ट्र आणि गुजरातसह अनेक राज्यांमध्ये अतिवृष्टीमुळे पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार उत्पादन किमान 20 ते 30% कमी झाले आहे. त्यामुळे प्रत्यक्ष उत्पादन 280 ते 285 लाख गाठीपर्यंत राहण्याची शक्यता आहे. तसेच शिल्लक साठा देखील 60 लाख गाठीऐवजी 40 ते 45 लाख गाठीपर्यंत राहील असे उद्योजकांचे जाणकारांचे म्हणणे आहे. तर चला तर मग बघूया आता कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाला. तर पहिली बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली 2000 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये, ते सर्व दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची पुढची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 1770 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 8035 रुपये आणि सर्वात दर भेटले 7467 रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली 2620 क्विंटलची, किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 8110 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली 686 क्विंटलची, किमान दर भेटले 7810 रुपये, कमाल दर भेटले 7979 रुपये आणि सर्वात दर भेटले 7821 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मौदा, आवक आलेली 150 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वात दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना, जात आहे हायब्रिड, आवक आलेली 102 क्विंटलची, किमान दर भेटले 6570 रुपये, कमाल दर भेटले 6570 आणि सर्वात दर भेटले 6570 रुपये.
त्यानंतरची बाजार समिती हातगाव तामसा जात आहे हायब्रिड आवक आलेली 232 क्विंटलची. किमान दर भेटले 7,710 रुपये, कमाल दर भेटले 8,160 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेडे जात आहे लोकल आवक आलेली 752 क्विंटलची. किमान दर भेटले 6,900 रुपये, कमाल दर भेटले 7,100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल आवक आलेली 400 क्विंटलची. किमान दर भेटले 6,700 रुपये, कमाल दर भेटले 7,285 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,160 रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल आवक आलेली 137 क्विंटलची. किमान दर भेटले 6,700 रुपये, कमाल दर भेटले 7,100 रुपये आणि सर्वात दर भेटले 6,850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल आवक आलेली 1300 क्विंटलची. किमान दर भेटले 6,900 रुपये, कमाल दर भेटले 7,350 रुपये आणि सर्वात दर भेटले 7,250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली 750 क्विंटलची. किमान दर भेटले 6,800, कमाल दर भेटले 8,100, सर्वात दर भेटले 6,900. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ कुठं बघताय ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्या बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.